नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी झटपट तयार होणारी दुपारच्या जेवणामध्ये बनवता येईल अशी पंजाबी पद्धतीची मिनी थाळी बनवतोय. त्यासाठी इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 1 वाटी राजमा घेतलाय. राजमासोबतच मी यामध्ये 1 चमचा अख्खा मसुरासुद्धा घातला आहे. तुम्हाला जर नसेल घालायचा तर स्किप करू शकता. आता हा राजमा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे मी राजमा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. त्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं. तर इथे बोट अर्धा ते 1 इंच बुडेल एवढं पाणी तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. आता हा राजमा 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा भिजवून घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला गडबड असेल तर 2 तास गरम पाण्यामध्ये सुद्धा हा राजमा तुम्ही भिजवून घेऊ शकता. आता यावरती झाकण ठेवायचं आणि हा राजमा 5 ते 6 तास भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा. तर इथे मी राजमा 6 तास पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे. तुम्ही इथे बघू शकता राजमासुद्धा अगदी छान फुललाय. आता या राजम्यामधील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेऊयात. तर इथे राजमा ज्या पाण्यामध्ये भिजवून घेतलाय ते पाणी राजमा शिजवण्यासाठी वापरायचं नाही, तर त्यासाठी हे पाणी आधी आपण काढून घेऊयात. तर इथे मी राजमा ज्या पाण्यामध्ये भिजवून घेतला होता ते सर्व पाणी निथळून काढले. आता हा राजमा आपण शिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी कुकर घेतलाय. आता या कुकरमध्ये भिजवून घेतलेला राजमा काढून घेऊयात. राजमा कुकरमध्ये काढून घेतला की आता यामध्ये ताजं पाणी घालायचं. तर इथे मी 2 ग्लास पाणी राजमा शिजवून घेण्यासाठी घातले. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं, कुकर गॅसवरती ठेवायचा आणि सुरुवातीला गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि कुकरची एक शिट्टी करून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती कुकरची पहिली शिट्टी करून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. लक्षात ठेवा, सुरुवातीला हाय फ्लेमवरती कुकरची एक शिट्टी करायची. एक शिट्टी झाल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याचं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये 4 ते 5 मोठे चमचे तेल घालायचं. आपल्याला मसाला बनवण्यासाठी कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. जसा की आपण बिर्याणी बनवताना बरिस्ता तयार करतो अगदी त्याचप्रमाणे, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घालायचं. त्यानंतर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे असे उभ्या स्लाइसमध्ये पातळ चिरून घेतले आहेत. तो चिरून घेतलेला कांदा या तेलामध्ये घालायचा आणि चमच्यानी एकसारखा हलवत सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा फ्राय करून घ्यायचा. कांदा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही किंवा करपू द्यायचा नाही, फक्त सोनेरी रंग येईपर्यंतच तळून घ्यायचा. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, आपण बिर्याणी बनवताना जसा बरिस्ता तयार करतो अगदी त्याचप्रमाणे. तर इथे सोनेरी रंग येईपर्यंत कांदा मध्यम आचेवरती मी फ्राय करून घेतलाय. तुम्ही इथे कांद्याचा कलरसुद्धा पाहू शकता, जास्त सोनेरी झाला नाही किंवा कांदा करपलासुद्धा नाही, असाच कलर येईपर्यंत हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता हा फ्राय केलेला कांदा एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊयात.
म्हणजे या कांद्यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल शिल्लक राहिलं असेल ते निथळून काढता येईल किंवा एखाद्या किचन पेपरवरती सुद्धा तुम्ही हा कांदा काढून घेऊ शकता. सर्व कांदा चाळणीमध्ये काढून घेतला की चमच्याने अशा पद्धतीने कांद्यावरती वरून प्रेस करायचं, म्हणजे कांद्यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सर्व निथळून निघून जाईल. तर इथे कांद्यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल शिल्लक होतं ते चमच्याने प्रेस करून सर्व काढून घेतले. आता हा कांदा थंड करून घेऊयात आणि त्यानंतरच राहिलेला मसाला आपण तयार करून घेऊयात. आता हा कांदा थंड होतोय तोपर्यंत आपण जिरा राईस बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तेल गरम झालं की आता यामध्ये एक मोठा चमचा जिरे घालायचे. त्यासोबतच इथे मी एक लाल सुकी मिरची घेतली आहे, तीसुद्धा तोडून यामध्ये घालायची आणि आता एक अर्धा मिनटं जिरे तेलामध्ये छान भाजून घ्यायचे. जिरे तेलामध्ये भाजून झाले की आता यामध्ये इथे मी एक वाटी तुकडा बासमती तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय, तो यामध्ये घालायचा. मी इथे तांदूळ धुवून लगेच वापरलाय, पाण्यामध्ये भिजत ठेवला नव्हता. त्याचप्रमाणे तुम्ही इथे घरामध्ये रोज भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरता तो सुद्धा वापरू शकता किंवा बिर्याणी बनवण्यासाठी जो आपण लांबडा बासमती तांदूळ वापरतो तो सुद्धा वापरू शकता. आता हा तांदूळ जिरे आणि मिरचीसोबत एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती छान असा परतून घ्यायचा. तर इथे मी तांदूळ 2 ते 3 मिनटं छान असा परतून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या वाटीने एक वाटी तांदूळ घेतला होता. आता त्याच वाटीने मी यामध्ये 2.5 वाटी पाणी घालणार आहे. तुम्ही जर हा जिरा राईस कुकरमध्ये बनवत असाल तर फक्त 1.5 वाटी पाणी यामध्ये घाला. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बिर्याणी बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतात त्या तांदळापासून जिरा राईस बनवत असाल तर त्या तांदळाला सुद्धा कढईमध्ये जिरा राईस बनवतानाही फक्त 2 वाटीच पाणी घाला. आता पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि हाय फ्लेमवरती सुरुवातीला या भाताला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे मी भाताला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घेतली आहे. उकळी आली की भात पुन्हा खालून एकसारखा हलवून घ्यायचा. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि कढईवरती अर्धवट झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हा जिरा राईस शिजवून घ्यायचा. आपण यामध्ये जेवढं पाणी घातलं आहे तेवढ्या पाण्यामध्येच हा जिरा राईस अगदी परफेक्ट शिजतो. वरून थोडंही पाणी घालायची गरज नाही. आता जिरा राईस शिजतोय तोपर्यंत आपण मसाल्याचं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत, ते काढून घ्यायचे.
तर इथे आपण पंजाबी राजमा बनवतोय, त्यासाठी इथे कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण बरोबर लक्षात ठेवा. 3 मध्यम आकाराचे कांदे, त्यासाठी 4 मध्यम आकाराचे टोमॅटो वापरायचे आहेत. टोमॅटो आणि कांद्याच्या प्रमाणामध्ये थोडाही बदल करायचा नाही, काहीही कमी किंवा जास्त प्रमाणात वापरायचं नाही. त्यानंतर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा तोडून यामध्ये घालायच्या. सोबतच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1.5 इंच आलं घेतले ते सुद्धा घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून छान पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे मी सर्व साहित्य मिक्सरला वाटून पेस्ट तयार करून घेतली आहे, ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे तयार पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो कांदा आपण फ्राय करून घेतला होता तो काढून घ्यायचा. कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला की आता यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि हा कांदासुद्धा मिक्सरला फिरवून छान याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे कांदासुद्धा मिक्सरला फिरवून मी याची छान पेस्ट तयार करून घेतली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे पंजाबी राजमा बनवण्यासाठीचं आपलं वाटण तयार झालंय. वाटण तयार करून होईपर्यंत तुम्ही इथे बघू शकता आपला जिरा राईसही एकदम मस्त तयार झालाय. जेवढं पाणी यामध्ये घातलं होतं तेवढ्या पाण्यामध्येच हा जिरा राईस एकदम परफेक्ट तयार झालाय. तुम्ही बघू शकता भात पूर्ण मोकळा तयार झालाय. आता गॅस बंद करायचा, यावरती झाकण ठेवायचं आणि हा जिरा राईस आपण बाजूला ठेवूया. त्याचसोबत मी कुकरच्या शिट्ट्या करून कुकरही थंड करण्यासाठी ठेवला होता. तर इथे तुम्ही बघू शकता कुकरही पूर्णपणे थंड झालाय. आता कुकरचंही झाकण काढूयात आणि आपण राजमा शिजला आहे का ते पाहूयात. तर इथे तुम्ही बघू शकता राजमासुद्धा एकदम परफेक्ट शिजलाय. तर इथे ही टिपसुद्धा लक्षात ठेवा, पंजाबी राजमा बनवताना सुरुवातीलाच राजमा एकदम गीर होईपर्यंत शिजवून घ्यायचा नाही, कारण हा राजमा आपल्याला ग्रेव्ही बनवल्यानंतर त्यामध्ये सुद्धा 20 ते 25 मिनिटं शिजवून घ्यायचा असतो. आता आपण राजमा बनवून घेऊयात. त्यासाठी ज्या कढईमध्ये कांदा तळून घेतला होता त्या कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक होतं, त्यामध्येच मी आणखी 2 ते 3 चमचे तेल एक्स्ट्रा घातलं आहे. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी काही खडा मसाला घेतलाय, त्यामध्ये एक स्टार फूल, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची आणि एक तमालपत्र आहे. आता हे खडे मसाले मध्यम आचेवरती एक अर्धा मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले एक अर्धा मिनटं तेलामध्ये परतून घेतली की आता त्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट यामध्ये घालायची. यासोबतच आपण सुरुवातीलाच यामध्ये पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर मी तिखट वापरली आहे. त्यानंतर 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आणि आता हे सर्व साहित्य टोमॅटो, आलं, लसूण, हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत, त्याचप्रमाणे आपण यामध्ये जे काही पावडर मसाले घातले आहेत त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा राजमा बनवताना तुम्ही जेवढा वेळ मसाला परतून घ्याल, भाजून घ्याल किंवा जेवढा मसाला परफेक्ट भाजला जाईल तेवढाच जास्त हा राजमा चवीला एकदम भन्नाट होतो.
तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला मी छान असा भाजून घेतलाय. तुम्ही मसाल्याचा कलरसुद्धा पाहू शकता किती मस्त आलाय. हा पंजाबी राजमा बनवताना एकच टीप अशी आहे की जेवढा मसाला तुम्ही चांगला भाजून घ्याल तेवढा हा राजमा चवीला मस्त होणार. त्यानंतर आता यामध्ये आपण जो कांदा फ्राय करून त्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती कांद्याची पेस्ट यामध्ये घालायची आणि पुन्हा हा मसाला एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा. तर इथे कांदा घातल्यानंतर एक 2 मिनटं हा मसाला मी मध्यम आचेवरती परतून घेतलाय. तर इथे हा मसाला थोडासा मला ड्राय वाटतोय, त्यामुळे मी याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि आता पाण्यामध्येच हा मसाला मिक्स करून मीडियम टू लो फ्लेमवरती छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं, हा राजमा बनवताना फक्त एक टीप लक्षात ठेवा, जेवढा हा मसाला तुम्ही चांगला भाजून घेणार तेवढा हा राजमा चवीला एकदम भन्नाट होणार. तर इथे मसाला पाणी घातल्यानंतर मी पुन्हा तेल सुटेपर्यंत छान असा शिजवून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जो राजमा शिजवून घेतला होता तो घालायचा. तर इथे ज्या पाण्यामध्ये मी राजमा शिजवून घेतला होता त्या पाण्यासहित राजमा मी या मसाल्यामध्ये घातलाय. शिजवून घेतलेला राजमा मसाल्यामध्ये घातला की तो मसाल्यासोबत छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर हाय फ्लेमवरती राजम्याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती मी राजम्याला एक उकळी काढून घेतली आहे. आता पुन्हा एकदा राजमा खालून एकसारखा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. कढईवरती झाकण ठेवायचं. आता कढईवरती झाकण ठेवतानाही पूर्ण कढई झाकायची नाही, तर व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे कढई बाजूने थोडीशी उघडी ठेवायची आणि त्यावरती झाकण ठेवायचं. आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती अधूनमधून हलवत हा राजमा 20 ते 25 मिनटं छान असा शिजवून घ्यायचा. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती एक 20 ते 25 मिनटं मी हा राजमा छान असा शिजवून घेतलाय. आता यावरचं झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही याचा कलर पाहू शकता. एकदा राजमा खालून एकसारखा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला या ठिकाणी आत्ता राजम्याची ग्रेव्ही थोडीशी सैलसर वाटत असेल, पण हा राजमा थंड झाल्यानंतर आणखी घट्टसर होतो. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती चुरून यामध्ये घालायची. सोबतच एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. त्यानंतर इथे मी एक पळी घेतली आहे. आता या पळीने जो आपण राजमा शिजवून घेतलाय त्यातील 20 ते 25% राजमा अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचा, म्हणजे ही ग्रेव्ही घट्टसर तयार होते. त्यामुळे जास्त नाही पण 20 ते 25% राजमा अशा पद्धतीने पळीने मॅश करून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी मॅशरसुद्धा वापरू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा, जास्त प्रमाणात राजमा मॅश करून घ्यायचा नाही. तर इथे मी 20 ते 25% राजमा मॅश करून घेतलाय आणि इथे आपला एकदम परफेक्ट पंजाबी पद्धतीचा राजमा तयार झालाय. सोबत जिरा राईससुद्धा तयार आहे.
तर इथे मी ताटसुद्धा वाढून घेतलं आहे. त्यामध्ये मस्त असा पंजाबी पद्धतीचा राजमा, सोबत जिरा राईस आणि कांदासुद्धा आहे. फक्त इथे आणखी एक टीप लक्षात ठेवा, मी व्हिडिओ रेकॉर्ड केला नाही. राजमा जेव्हा तुम्ही सर्व कराल तेव्हा त्यामध्ये एक चमचा तूप घाला आणि त्यानंतर सर्व करा. मी सुद्धा यामध्ये राजमा सर्व केला तेव्हा तूप घातलं होतं, फक्त ती क्लिप रेकॉर्ड करायची राहिली. तर इथे मस्त असा पंजाबी पद्धतीचा राजमा, जिरा राईस आणि त्यासोबत कांदा, चवीला एकदम अप्रतिम आणि भन्नाट कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा नक्की आवडेल. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.